नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दुपारच्या वेळेमध्ये मुलांना असं काही चटपटीत करून खायला करून द्यायचं असलं तर ही रेसिपी खूप छान आहे आणि पटकन होणारे, 5 मिनटंसुद्धा नाही लागते ही रेसिपी होण्यासाठी. तर चला आता आपण मुलांना काहीतरी चटपटीत खायला करून देऊ. तर आपल्याला मुलं पण अशा रेसिपीजला आहे ना मदत करतात. तर एक मोठा कांदा आणि टोमॅटो मी बारीक कापून घेतला आहे. त्यानंतर घरातच असलेला फरसाण, फुटाणे आणि कोथिंबीर, एक हिरवी मिरची कापून टाकली. त्यामध्येच एक चमचा लाल तिखट, एक चमचा पावभाजी मसाला टाकला आहे, आपलं साधं मीठ टाकलं आहे चवीनुसार. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला टाकला आहे आणि थोडंसं किंचित असं काळं मीठ टाकलं आहे. तर हे सर्व टाकून आहे ना चांगलं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर थोडीशी पिवळी शेव टाकली बारीक आणि थोडीशी पापडी टाकली. तर अशा प्रकारे ना आपण हे सर्व मिश्रण आहे ना करून घेतलं आहे. त्यानंतर आहे ना खारे शेंगदाणे असले ना तरी चालेल त्यामध्ये टाकायला. तर माझ्याकडं नव्हते, त्यामुळं मी माझ्याकडे जे साहित्य होतं ना त्या साहित्यांमध्येच मस्त अशी चटपटीत रेसिपी केली आहे. तुमच्याकडे असले तर तुम्ही त्यामध्ये खारे शेंगदाणे पण टाकू शकतात. तर आता हे सर्व मिश्रण केलेलं आहे ना, तर मी ह्या बिस्किटांवर टाकून घेणार आहे. थोडं थोडं सगळ्या बिस्किटांवर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे ना पिवळी शेव टाकायची त्यावरतून. असं दुपारच्या वेळेस आहे ना मुलं खूप हट्ट करतात का काहीतरी चटपटीत असं मागतात, तर त्यावेळेस आहे ना ही रेसिपी खूप सोपी आणि 5 मिनिटात होणारी आहे आणि आपल्या घरामध्ये सर्व साहित्य उपलब्ध असतात. ह्या साहित्यामधून आपण त्यांना अशी चटपटीत जर रेसिपी करून दिली तर तेही आवडीनं खातील आणि मागून मागून खातील. कारण रेसिपीच अशी इतकी छान होती ना, तर खरंच डबल मागवून आणि खावाशी वाटती. तर असो चला आता हे सर्व मिश्रण आहे ना मी बिस्किटांवर टाकून घेते. आणि आमच्याकडे ना थोड्याशा माशा आहे, तर इग्नोर करा माशांना, कारण या दिवसामध्ये ना खेड्या गावामध्ये थोड्याशा माशा होतातच, कारण घराजवळच लिंबाचे झाड वगैरे असताना त्यामुळं. तर चला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद. नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. बाय.